नमस्कार, Renuka's Kitchenमध्ये आज आपण उपवासानिमित्त अगदी कुरकुरीत टेस्टी नमकीन असा चिवडा बघणार आहोत. खूपच टेस्टी लागतो, कुरकुरीतही तेवढाच झालेला आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 4 ते 5 बटाटे त्याचे सालं काढून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे त्याचे चकत्या करून घेतलेले आहेत. तर बघा, अशा पातळ पातळ चकत्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण 4-5 बटाट्यांचे चकत्या करून घेऊया आणि मग नंतर पाण्यामध्ये या चकत्या टाकायच्या आहेत आणि स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. धुवून झाल्या की नंतर अशा ह्या चकत्या घ्यायच्या, 4 ते 5 चकत्या एकावर एक ठेवायचे आणि मग त्याचे असे पातळ पातळ काप करून घ्यायचे आहेत. हे बघा, व्हिडिओ दाखवल्या याप्रमाणे चकत्या एकावर एक ठेवायच्या आणि मग चाकूने आपल्याला जमेल तेवढे पातळ पातळ असे ह्याचे काप करून घ्यायचे आहेत. कापून झाल्यावर मी तुम्हाला दाखवते किती सुंदर असे ह्याचे काप झालेले आहेत तयार. हे बघा, एक एक काप असा सुट्टा झालेला आहे आणि किती छान दिसत आहे. अशाच प्रकारे आता आपण बाकीचे सगळ्या चकत्यांचे काप करून घेऊया. तुम्ही म्हणताल मग आता किससुद्धा असा आपण करू शकतो, परंतु किसाचं टेक्स्चर अगदी वेगळं असतं, ते खूप जाड जाड असं होतं आणि हे एकसारखे चकत्या ह्या कापल्या जातात आणि आपल्याला जसं पातळ पाहिजे तशा ह्या कापल्या जातात. आणि अशा चकत्या करून काप करून तुम्ही चिवडा करून बघा, खूपच टेस्टी, खूप कुरकुरीत, खूप छान तयार होतो. आणि मग मला सांगा कसा झाला ते. आता या सगळ्या चकत्यांचे आपण असे काप करून घेऊया आणि ते पाण्यातच टाकायचे आहेत, म्हणजे काळा पडणार नाही. आणि आता सगळे काप करून झाले की एका चाळणीमध्ये आपण ह्याला निथळत ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे मी चाळणीमध्ये सगळे काप निथळत ठेवले. तुम्ही कॉटनच्या कापडावर सुद्धा ठेवू शकता. खाली एक बाऊल ठेवलेला आहे पाणी निथळण्यासाठी. आता 10 मिनिटांसाठी आपण ह्याला असंच ठेवून देऊया. एक 10 मिनिटानंतर छान यातलं पाणी निथळलेलं आहे, तेलसुद्धा चांगलं कडक झालेलं आहे, गरम झालेलं आहे. गॅस मीडियमच्या हायेस्ट ठेवायचा, गॅस बारीक करायचा नाही अजिबात. आणि फुल गॅसवरच आपल्याला आता हे जे काप आहे ते तळून घ्यायचे आहेत. मस्त कुरकुरीत असे करून घ्यायचे आहेत. फक्त 2 ते 3 मिनिटं लागतात हे काप तळून घेण्यासाठी, कुरकुरीत होण्यासाठी. मध्ये आधे थोडंसं चमच्याने हलवून घ्यायचं आणि छान त्याला रंग आला, थोडासा ब्राउनिश असा रंग आला, खूप जास्त रंग नाही, लालसर नाही होऊन द्यायचे, थोडासा असा ब्राऊन रंग आला की मग काढून घ्यायचे आहेत. तर आता मध्ये मध्ये हलवत आपण छान तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आता 1 ते 2च मिनटं झालेले आहेत, आपले छान काप तळले गेलेत आणि हे बुडबुडेसुद्धा तेलाचे कमी झालेले आहेत. मस्त कुरकुरीत असे काप आपले तळले गेलेत. आता आपण ते काढून घेऊया.
रंगही सुंदर आलेला आहे. आता याचप्रमाणे बाकीचे जे आहेत बटाट्याचे काप ते सर्वच आपण तळून घेऊया. अगदी झटपट आणि खूप टेस्टी असा हा चिवडा तयार होतो. आता ही दुसरी बॅचसुद्धा झालेली आहे तळून. आता त्याच तेलामध्ये आपण अर्धी वाटी शेंगदाणे तळून घेणार आहोत. 4 ते 5 बटाट्यासाठी मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. ते सुद्धा मस्त खमंग खरपूस असे तळून घेऊया. तर तेल चांगलं कडक तापलेलं आहे, आपले शेंगदाणेसुद्धा लगेचच तळून झालेले आहेत. तर आता शेंगदाणेही काढून घेऊया. आणि आता त्याच तेलामध्ये आपल्याला हिरवी मिरची तळून घ्यायची आहे. तर मी चमच्यामध्येच मिरची अशी तळून घेते, छान कुरकुरीत करून घ्यायची आहे मिरची. आणि कढी मी इथे आता कोथिंबीर घालत आहे. तर तुम्हाला उपवासासाठी कोथिंबीर नसेल चालत तर तुम्ही नका घालू, पण जर कोथिंबीर घालणार असाल तर ती अशीच न घालता त्यालासुद्धा छान खरपूस अशी तळून घ्यायची आणि मग टाकायची. हे बघा अशा प्रकारे छान खरपूस अशी कोथिंबीर झालेली आहे. आता एका बाउलमध्ये सगळं तळलेला जो चिवडा आहे तो काढून घेऊया. त्यामध्ये शेंगदाणे तळलेले ते काढूया, मिरची तळून घेतलेली आहे ती सुद्धा त्यामध्ये टाकूया, कोथिंबीर तळून घेतलेली आहे ती सुद्धा घालूया. आता ह्यामध्ये मी चाट मसाला घातलेला आहे, लाल तिखट घातलेला आहे. आपण मिरची घातली म्हणून थोडं लाल तिखट टाकलं आहे. थोडीशी साखर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं. चाट मसाला आहे म्हणून थोडंसं मीठ बेतातच टाकायचं. सर्व छान मिक्स करून घेऊया. हातानेच मिक्स करूया, चमच्याने एवढं छान मिक्स होणार नाही. तर खूपच सुंदर असा हा चिवडा झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत असा हा झालेला आहे चिवडा. तर तुम्ही सुद्धा या नवरात्रामध्ये उपवासाला किंवा इतर वेळीसुद्धा उपवासाला नक्की चिवडा करून बघा. तर तुम्हाला आवडत असेल तर वरनं ड्रायफ्रूट घातले तरीसुद्धा चालेल. मी इथे थोडेसे पिस्ते, काजू, बदाम टाकलेले आहेत तळून. सर्व छान मिक्स करून घेऊया आणि नक्की हा चिवडा तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा. धन्यवाद.